नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha. आज मी आपल्याला police bharti, gramsevak, talathi, saral seva भरती इत्यादी परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असा टॉपिक vargamul, ghanmul किंवा वर्ग, vargamul, घन, ghanmul हा आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण वर्ग म्हणजे काय बघूया. वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे, ते गुणल्यावर येणारं उत्तर म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो. आणि ती जी येणारं जे उत्तर असतं त्याला आपण पूर्ण वर्ग संख्या असं सुद्धा म्हणतो. ऋणसंख्यांचा वर्ग धनसंख्या असतो आणि धनसंख्यांचा वर्ग सुद्धा धनसंख्याच असतो. म्हणजे उदाहरणार्थ बघायला गेला तर 4चा वर्ग 16, 4 गुणिले 4 16, म्हणजे 4चा वर्ग काय आहे 16 आहे. पण वजा 4चा वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणायचं, वजा 4ने वजा 4ला गुणलं की मायनस मायनस प्लस येऊन 16 येतं. 4 गुणिले वजा 4 हा वर्ग ही वर्गसंख्या नाही आहे, याचं उत्तर वजा 16 येतं, पण वजा 16 ही वर्गसंख्या नाही आहे किंवा पूर्ण वर्गसंख्या नाही आहे. वर्गसंख्या कुठली आहे? 16 आहे, 9 आहे, 3 गुणिले 3 9 किंवा वजा 3 गुणिले वजा 3 9, 9 16 1 25 36 49 या सगळ्या काय पूर्ण वर्गसंख्या आहेत, यांना पूर्ण वर्गसंख्या असं म्हणतात. 20 ही पूर्ण वर्गसंख्या नाही आहे, पण 20चा वर्ग 400, ज्याचा वर्ग काढता येतो ती पूर्ण वर्ग नव्हे, जो वर्ग असतो ती पूर्ण वर्गसंख्या. आलं लक्षात? पुढे पूर्ण वर्गसंख्येच्या एकक स्थानी 2 3 7 8 हे अंक कधीच नसतात. बघा तुम्ही, आपण 1 ते 10चे 10पर्यंतचे वर्ग बघूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. किंवा इथे या टेबलमध्ये 30पर्यंत अगदी वर्ग दिलेले, ह्याच्या एकक स्थान वर्गांच्या संख्येच्या एकक स्थानी बघा 1 4 9, त्यानंतर 4चा वर्ग 16 6, 5चा वर्ग 25 5, 6चा वर्ग 36 6, 7चा वर्ग 49 9, 8चा 64 4, 1 0 1 4 9 6 5. म्हणजे असं लक्षात येतं की 2 3 7 8 हे कुठेच नाही आहेत, पण त्याच्या उलटं 1 0 1 4 5 6 9 हे अंक असतात. पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी 0 1 4 6 5 6 9 हे अंक असतात हे लक्षात येतं इथे. ते पण बघू शकता तुम्ही. बघा 0 0 आहे, 1 आहे, 4 आहे, 9 आहे, 6 आहे, 5 आहे. पण एक गोष्ट लक्षात येईल, जिथे 5 आहे त्याच्या मागे 2 आहे, म्हणजे 25. बघा इथे 25, अजून कुठे आहे? इथे 5 आहे तर इथे 25. जिथे कुठे 5 असेल तिथे 25 आहेच, म्हणजे त्याच्या मागचा अंक 2 असतो. काय सांगितलंय, जर एकक स्थानी 5 असेल तर दशक स्थानी 2 असतो आणि एकक स्थानी 0 असेल तर दशक स्थानी सुद्धा 0 असतो. एकक स्थानी 0 कुठे आहे? इथे आहे 100च्या, तर दशक स्थानी पण 0. इथे 0 आहे, दशक स्थानी पण 0. इथे 0 आहे, दशक स्थानी पण 0. पण अजून त्यांनी कंसात एक सूचना शेवटी शेवटी 0 समसंख्येत असतात, म्हणजे समसंख्येत असतात हे 400 आहे तर 4 2 2 0 आहे, 2 0, 3 0 कुठेच नसतील, असले तर 4. बघायला गेलं 40चा वर्ग, 40चा वर्ग 1600, शेवटी 2 0. 50चा 2500, 100चा वर्ग, 100चा वर्ग किती? 10,000, हे 2 हे 2, 4 0, म्हणजे समसंख्येत शेवटी 0 असतं. जर 0 आलाच शेवटी तर समसंख्येत असतो. आलं लक्षात? हे 1 ते 30 पर्यंतचे वर्ग इथे दिलेले आहेत, तुम्ही ते पाठ करा. 1चा वर्ग 1, 2चा 4, 3चा 9, 6चा 4चा 16, 5चा 25, 6 36, 7चा 49, 8चा 64, 9चा 81, 10चा 100, 11चा 121, 12चा 144, 13चा 169, 14चा 196, 15चा 225, 16चा 256, 17चा 289, 18चा 324, 19चा 361, 20चा 400, 21चा 441, 22चा 484, 23चा 529, 24चा 576, 25चा 625, 27चा 26चा 676, 27चा 729, 28चा 784, 29चा 841, 30चा 900, असे 30पर्यंतचे वर्ग इथे सांगितले. पुढे मी 40 ते 100पर्यंतचे सुद्धा वर्ग दिलेत. 40, 50, 60, 70, 80, 90, 100चे वर्ग काढणं कठीण नाही. 4चा वर्ग असतो तोच वर्ग लिहायचा आणि पुढे 2 0 लिहायचे की 40चा होतो. 5चा वर्ग 25, 50चा काढायचा आहे 2 0 द्या, 6चा 36, वर 0 2 द्या. आलं लक्षात? हे झालं आपल्याला वर्ग कसे काढायचे ते. आपले साधे जे नैसर्गिक संख्या असतील किंवा पूर्णांक संख्या असतील वजा संख्यांचे वर्ग सगळे धनच येतात, हे मगाशी आपण बघितलं. पुढे अपूर्णांक असतील तर अंशाचा अपूर्णांकाचा वर्ग, अंशाचा वर्ग अंशस्थानी येईल, छेदाचा वर्ग छेदस्थानी. उदाहरणार्थ 2/3चा वर्ग, 2/3चा वर्ग, 2चा वर्ग अंशस्थानी 4, 3चा वर्ग छेदस्थानी 9. समजा जर अपूर्णांक असेल म्हणजे दशांश चिन्ह असेल तर दशांश चिन्ह नाही असं समजून वर्ग काढायचा. म्हणजे 1.5 मध्ये पॉईंट नाही आहे, 15च आहे, 15चा वर्ग 225 असं समजून लिहायचं. दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत हे मोजून, दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत, एकच आहे, मोजून त्याच्या दुप्पट म्हणजे एकच्या दुप्पट 2, दुप्पट अंक सोडून दशांश चिन्ह द्यावे. उजवीकडनं सोडायचं, 1 2 इथे येईल म्हणजे 2.25. हे काय झालं, करेक्ट उत्तर झालं. आलं लक्षात? समजा असं असतं हे एक पॉईंट एक पॉईंट नको, 0.0.13, दशांश चिन्ह नाही असं समजून लिहायचं. 13चा वर्ग 169 आणि दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत, 1 आणि 3 म्हणजे 2 अंक आहे, त्याच्या दुप्पट म्हणजे 4 अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. 1 2 3 4 म्हणजे उत्तर येईल 0.0169. आलं का लक्षात? त्यानंतर खालील संख्यांचे वर्ग काढा. काही संख्यांचे वर्ग काढून बघूया. 45चा वर्ग काढताना आता एकक स्थानी 5 आहे, ह्या काही क्लुप्त्या आहेत त्याच्यासाठी मुद्दाम हा प्रश्न घेतला. 45चा वर्ग काढताना 5चा वर्ग 25 आधी लिहून घ्यायचा आणि 4 संख्या आहे, 4च्या पुढची संख्या 5, 4 अधिक 1 5, 4 गुणिले 5 करायचं, 4 5 20, 2025. म्हणजे असा 55चा वर्ग काढायचा असेल तर 5चा वर्ग 25 इथे लिहिला की दशक स्थानी काय 5 आहे, त्याच्या पुढची संख्या 6, 5 सं 30, 3025 येईल. समजा 65चा काढायचा आहे, 65चा 5चा वर्ग 25, इथे 6 आहे, 6च्या पुढची संख्या 7, 7 सं 4225. असं 75चा 7 8 5625, 85चा 8 9 7225, 95चा 9 10 90, 9025. आलं लक्षात?
उलट ह्याचं vargamul काढायचं असेल तर हे 25 असेल इथे, तर ह्याचं 5 आणि ह्या लगतच्या संख्यांचा गुणाकार आहे का बघायचं, त्यातली लहान संख्या म्हणजे आहे 4 5 20 लगतच्या संख्या आहेत, हे 6 5 30, हे 6 7 42, हे 7 8 56, लगतच्या आहेत संख्या 7 8 6 7, त्यातली लहान संख्या दशकस्थानी. आता 72चा बघूया. 72चा वर्ग 72 गुणिले 72 करून तुम्ही काढू शकता. एक वैदिक मॅथमॅटिक्समध्ये डुप्लेक्स मेथड आहे, जसे 3 कॉलम करायचे, 2 अंकी संख्या असेल तर 3 कॉलम. ह्या सूत्रानुसार आहे ए अधिक बी कंसाचा वर्ग ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग, हे सूत्र इथे वापरलं आहे. म्हणजे 2चा वर्ग 4, 4 म्हणजे एक अंकी एकक संख्या चालेल म्हणून ते इथे 4 लिहिलं. त्यानंतर इथे 2 गुणिले ए गुणिले बी म्हणजे 2 गुणिले 7 गुणिले 2, बे दुने 7 दुने 14, 14 दुने 28 अशी लिहिली मी. 7 दुने 14, 14 दुने 28 आणि परत 7चा वर्ग 49. आता हे या दांड्या आहेत दोन उभ्या, हे एकक स्थानचे 4 आहेत तसे, नाही तर इकडे जर हच्चा असता तर या ह्याच्यात मिळवला असता. त्यानंतर तो नाही आहे म्हटल्यावर हे 8 आहे तसे, आणि मग हे 2 इकडे मिळवले या 49मध्ये, 49 2 51, 5184 हा काय आहे 72चा वर्ग आहे. आता हे तुम्ही चेक करू शकता. 70चा वर्ग, 70चा वर्ग 7 7 49, 70चा वर्ग 4 900, 75चा वर्ग 5625, हे 72 ह्याच्यामध्ये असणार आहे 5184. आलं लक्षात? तसं 56चा वर्ग काढूया पटकन. 56चा वर्ग 6चा वर्ग 36, 6 संग 36, 6 5 30, 30 दुने 60 आणि 5 5 25, हे 6 आहे तसे 3 इकडे मिळवले 63 झाले, 3 6 इकडे मिळवले 25 ने 6 31, 3136. 50चा वर्ग 5 5 25, 6 6 3600, 3136. आणि शेवटी 0.05चा वर्ग, 0.05चा वर्ग 25 आणि हे 2 शून्य आहेत, दशांशानंतर 2 अंक आहेत, इथे 4 अंक सोडून म्हणजे 0.0025 हे काय शेवटच्या 0.05चा वर्गाचं उत्तर. आलं लक्षात? 2 अंकी संख्या कुठल्याही असतील, 99 पर्यंत जरी वर्ग काढायचे असतील तरी एक 2 ते 3 2-3 सेकंदात म्हणा किंवा जास्तीत जास्त कॅल्क्युलेशन तुम्हाला कठीण जात असेल तर 20 ते 30 सेकंदात तुम्हाला वर्ग काढता येतील. एक 9पर्यंत पाढे पाठ असले तरी पुरतात आणि दुप्पट करता यायला लागते पटापटा. ठीक आहे, पुढे बघूया आपण वर्गमूळ. वर्ग बघितला आता वर्गमूळ. पूर्ण वर्ग संख्या ज्या संख्येचा वर्ग आहे त्या संख्येला वर्गमूळ असे म्हणतात. म्हणजे ज्याचा वर्ग काढलाय आपण, म्हणजे जी वर्गसंख्या आहे ती कुणाचा वर्ग आहे, ती जिचा वर्ग आहे ती संख्या म्हणजे वर्गमूळ. वर्गमूळ हे या चिन्हाने दाखवतात, इथे दाखवलंय चिन्ह, या चिन्हाने वर्गमूळ दाखवतात किंवा घातांकात 1/2 लिहितात. ते 25चा 1/2 वा घात म्हणजेच वर्गमुळात 25. आलं लक्षात? त्याचं उत्तर किती? 5. 64चं दाखवलंय. अपूर्णांकाचं जर गणित असेल तर अंशाचं वर्गमूळ अंशस्थानी, छेदाचं छेदस्थानी. दशांश चिन्हाचं वर्गमूळ काढायचं असेल, संख्या दशांश चिन्हात असेल तर दशांश चिन्ह नाही असं समजून वर्गमूळ काढायचं आणि दशांश चिन्हानंतर जेवढे अंक आहेत त्याच्या निम्मे अंक द्यायचे. जसं दशांश चिन्हाचा वर्ग काढताना काय करत होतो आपण, दुप्पट अंक देत होतो, आता निम्मेच अंक द्यायचे. आलं लक्षात? दशांश चिन्हाचं हे काढताना इथे बघा 2.25, मगाशी हेच उदाहरण घेतलं होतं. 2.25चं वर्गमूळ, 225चं वर्गमूळ 15 माहिती आहे आपल्याला. दशांश चिन्हानंतर इथे 2 अंक आहेत, इथे एक अंक सोडूनच दिला. आलं लक्षात? समजा 0.0625, 625 दशांश चिन्ह नाही असं समजून वर्गमूळ काढलं, 625चं वर्गमूळ 25. किती संख्या आहेत? 1 2 3 4, 4 अंक सोडून दशांश चिन्ह आहे, ह्याच्या निम्मे म्हणजे 2 अंक सोडून येणार, म्हणजे 0.25. आलं लक्षात? खालील संख्यांची वर्गमुळे काढा. तर 5625, ह्याच्यातले एकक दशक आणि एकक स्थानी 25 आहे, हे 25चं वर्गमूळ 5. हा कुठल्या दोन संख्यांचा गुणाकार आहे? लगतच्या. 6 दुने 12 आहे, 12 एके 12 आहे, 3 चौक 12 आहे, म्हणजे 3 आणि 4चा लगतचा गुणाकार आहे. त्यातली लहान संख्या कुठली? 3. हे 35चा वर्ग आहे, 35चा वर्ग 1225 आहे किंवा 1225चं वर्गमूळ 35 आहे. 5625, 5625 याचं वर्गमूळ 5, 56 म्हणजे 7 8 56, इथे 7. इथे मगाशी बघितलं असाल तुम्ही, इथे 56चा वर्ग, 56चा वर्ग सॉरी 75चा वर्ग 7625 मी इथे काढला होता. आता उलटा आलो आहे, 5625चं वर्गमूळ. त्यानंतर 1296चं वर्गमूळ. आता हा प्रश्न जरा कठीण आहे. 1296चं वर्गमूळ काढताना हे कुठल्या दोन वर्गांच्या मधली संख्या आहे परफेक्ट, म्हणजे 1200च्या आधीचं इथे एक हे बघा 30 40चे मी वर्ग दिलेले आहेत. 30चा वर्ग इथे लिहितो, 30चा वर्ग 900, 30चा वर्ग 900, 40चा वर्ग 1600, 35चा वर्ग 1225, बरोबर. आपल्याला हे तीन वर्ग माहिती पाहिजेत, 30 35 40, 40 45 50, 50 55 60, 60 65 70, 70 75 80, 80 85 90 असे आपल्याला तीन तीन वर्ग पाठ पाहिजेत. आता हे तर सोपे आहेत, 30 40 50 60 70 80 90 100चे. मधले आपल्याला 35 वगैरे काढून बघावे लागतील किंवा ते लगेच लक्षात येतील, पण निदान पहिली रेंज तरी आपल्याला ठरवता येईल. हा वर्ग 30 ते 40 मधला आहे, 40 ते 50 मधला आहे, 50 ते 60 मधला आहे. आता 1296 कशामध्ये मोडतोय? 30 ते 40 मध्ये मोडतोय. आलं लक्षात? 30चा वर्ग 900, 40चा 1600, म्हणजे हा 1296 मध्ये मोडतोय. 1600च्या वरती गेला की तो 40 ते 50 मध्ये गेला. आलं लक्षात? आता 1296 तर मग आपल्याला पुढे माहिती पाहिजे हा 35चा वर्ग किती, 1225, म्हणजे हा परत आता आपल्याला 35 ते 40 ह्याच्यामध्ये ह्याचा वर्ग आहे 35चा 1225, 40चा 1600, आपल्याला 1296 पाहिजे. आता आपल्याला एक काम सोपं झालं, हा समसंख्या इथे आणि इथे आपल्याला 36 आणि 38 म्हणजे ह्याचं वर्गमूळ एकतर 36 असेल किंवा एकतर 38 असेल, म्हणजे परफेक्ट वर्ग जर संख्या असेल ही तर, नाही तर पॉईंटमध्ये असेल तर काय हा प्रश्नाला अर्थ नाही. तर याचं उत्तर 36 किंवा 38, तर 36च्या एकक स्थानी 6 आहे, 38च्या एकक स्थानी 6 आहे, 6च्या वर्गाच्या एकक स्थानी काय असणार 6, 8च्या वर्गाच्या एकक स्थानी काय असणार 8 8 64 4, म्हणजे ह्याचा वर्ग केला तर एकक स्थानी 6 येणार आहे, ह्याचा वर्ग केला तर एकक स्थानी 4 येणार आहे. त्यामुळे 36च्या वर्गाच्या एकक स्थानी स्थान आहे आणि इथे आपल्याला आहे 1296. म्हणजे तुम्हाला सांगतो एकक स्थानी स्थान एकक स्थानी 6 असेल तर वर्गाच्या एकक स्थानी 6 असतं, एकक स्थानी 8 असेल तर वर्गाच्या एकक स्थानी 4 असतं, एकक स्थानी 4 असेल तर वर्गाच्या एकक स्थानी 6 असतं, एकक स्थानी 2 असेल तर वर्गाच्या एकक स्थानी 4 असतं. म्हणजे वर्गाच्या एकक स्थानी 4 आणि 6 असेल तर संख्येच्या एकक स्थानी 6 किंवा 4 असेल किंवा 8 किंवा 2 असेल. म्हणजे या एकक स्थानी 6 आहे तर इथे एकक स्थानी 6 किंवा 4 म्हणजे 34 किंवा 36 हेच उत्तर येईल. पण 34 काय येणार नाही, 34 काय येणार नाही, तर 1225 हा 35चा वर्ग आहे, त्याच्या वरचं उत्तर आहे 1296. येतंय लक्षात? म्हणजे म्हणून ही मधली रेंज आहे 35, ही का बघायची, तर प्रत्येक एकस्थानाला दोन दोन उत्तर आहेत, तर एक तर ते 35च्या आधीच असेल किंवा एक तर 35च्या नंतर. आता इथे बघा 2 आहे म्हणजे 32 आणि 8 म्हणजे 38, म्हणजे एक तर ते 32 असेल किंवा 38 असेल, पण 32 ही 35पेक्षा लहान आहे, 38 ही 35पेक्षा मोठी आहे. अशा प्रकारे हे उत्तर काढायचं. म्हणजे 1296चं वर्गमूळ किती, 1296चं वर्गमूळ 36. त्यानंतरचं बघूया 4624, 4624चं वर्गमूळ. आत्तासारखंच 60चा वर्ग 3600, 70चा वर्ग 4900, 4900, म्हणजे हे 60 आणि 70च्या मधलं आहे. 65चा वर्ग 6 साती 4225 आणि आपल्याला हवं आहे 4600, म्हणजे हे उत्तर 65 ते 70 मधलं आहे याचं उत्तर. मग 65चं तर 70 मधलं परत कुणाचं 46 किंवा 48, 46 किंवा 48, कारण 47 नसणार, 49 नसणार, सॉरी 46 नव्हे, 66 किंवा 68, 67 नसणार कारण हे विषम संख्या नाही आहे, समसंख्या. 68 असू शकतं, 66 असू शकतं, 69 नसणार कारण ही परत विषम संख्या. आता इथे 4 आहे, आत्ताच बघितलं आपण, इथे 4 असेल तर याच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी 8 किंवा 2 असतं, पण 2 नसणार का, तर ही संख्या 65च्या वरती आहे, म्हणजे याचं वर्गमूळ 68च येईल. तुम्ही करून बघा क्रॉस चेक. 68चा वर्ग 8 8 64, चाले 6, 8 संग 48, 48 गुणिले 2 96 आणि 6 संग 36, 4 असे तसे 6 आणि 6 12चे 2, चाला 1 10 10 36 36 आणि 10 46, 4624. आला लक्षात? 68चा वर्ग 4624. इथपर्यंत आपण बघितलं हे वर्ग आणि वर्गमूळ कन्सेप्ट लक्षात आली का सगळ्यांना? त्याच्यावरची गणितं आपल्याला अजून सोडवायचे आहेत. आत्ता आपण फक्त काय कन्सेप्ट आपण बघतोय. त्यानंतर बघूया घन. घन म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला 3 वेळा गुणणे होय. म्हणजे 3 असेल तर 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 9 गुणिले 3 27, 9 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे काय? घन होय. समजा वजा असेल, वजा 3 गुणिले वजा 3 गुणिले वजा 3, वजा वजा अधिक, अधिक वजा वजा, हे येईल वजा 27. एक धनसंख्येचा घन धनसंख्या असतो, पण ऋणसंख्येचा घन काय असतो? ऋणसंख्या असतो. जसं वर्गामध्ये ऋणसंख्येचा वर्ग धन असतो, धनचा पण धन ऋणचा पण धन, तसं इथे नसतं. इथे धनचा घन धन, ऋणचा घन ऋण. अपूर्णांकाचा घन काढताना अंशाचा अंशस्थानी, छेदाचा छेदस्थानी, हे आपल्याला क्लिअर आहे. पण दशांश अपूर्णांक असेल तर दशांश चिन्हाच्या चिन्ह नाही असं समजून आधी घन काढून घ्यायचा आणि दशांश चिन्हानंतर जेवढे अंक आहेत त्याच्या तिप्पट अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं, तिप्पट अंक सोडून द्यायचं. म्हणजे 0.3चा घन काढायचा असेल तर 27 उत्तर बरोबर, इथे 1 आहे त्याच्या तिप्पट म्हणजे 3 अंक सोडून उजवीकडनं मोजायचं, 1 2 3, याचं उत्तर येईल 0.023. इथे बघा 1चा घन 1, 2चा 2, 1 2 4, 4 2 8, 3चा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 4चा 64, 5चा 125, 6चा 216, 7चा 243, 8चा 512, 9चा 729, 10चा 1000. 10पर्यंत हे घन दिले. जनरली 10पर्यंतच लागतात, पुढचे सुद्धा काढता येतात. पुढचे काढायचे असतील तर 12चा घन काढायचा आहे, तर 12चा घन म्हणजे 12चा वर्ग गुणिले 12, 12चा वर्ग 144 गुणिले 12, 12 चौक 48, 7 4, 12 चौक 48 ने 4 52, 7 4 5, 12 1 12 ने 5 1728. 3/5चा घन काढायचा आहे, 3चा घन 27, 5चा 125. 0.8चा घन काढायचा आहे तर घन नाही असा विचार करून घन काढायचा, 8चा घन 512 आणि मग दशांश चिन्ह द्यायचं, 1 2 3, 0.512. आलं लक्षात? घन कसा काढायचा?
तर ghanmul म्हणजे काय की संख्या ज्याचा घन आहे, संख्या ज्या संख्येचा घन आहे ती संख्या म्हणजे ghanmul. आणि ghanmul लिहितात कसं, ghanmul चिन्हात असं किंवा घातांकात 1/3 लिहितात. अपूर्णांकाचे ghanmul काढताना अंशाचं ghanmul अंशस्थानी, छेदाचं ghanmul छेदस्थानी. दशांश अपूर्णांकाचं ghanmul काढताना दशांश चिन्ह नाही असं समजून ghanmul काढावे. आणि पुढचं काम एकदम कठीण आहे, म्हणजे दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत तेवढे मोजायचे, त्याला 3ने भागायचं. 1/3 अंक सोडून म्हणजे त्याला 3ने भागायचं, जे उत्तर येईल ते दशांश चिन्हानंतर लिहायचं. उदाहरणार्थ 0.125, तर 125चं ghanmul किती, 125चं ghanmul 5. दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत, 1 2 3, 3 अंक आहेत, त्याला 3ने भागायचं, 3 भागिले 3 1, एक अंक सोडून म्हणजे 0.5. आलं लक्षात? खालील संख्यांची घनमुळं काढा. आता 1131चं ghanmul, ghanmul चिन्हात 1131, 1131 कुणाचा घन आहे, 1131 कुणाचा घन आहे अशी संख्या बघायची. आपल्याला 10चा घन माहिती आहे, 10चा घन 1000, इथे एक अंक आहे म्हणजे हे 11चं घन 1131 असेल. 11चा वर्ग बघा, 11चा वर्ग 121, 121 गुणिले 11, 11 एके 11, हातचाला 1, 11 दुने 22 नि 1 23, हातचाला 1, 11 एके 11 नि 12, 1131. आलं लक्षात? ते 11चा घन आहे. पुढे 216 छेद 64, 216 हे 6चा घन आहे आणि 64 4चा, 6 छेद 4 म्हणजे 3 छेद 2. आणि आत्ताच आपण बघितलं 0.125चं ghanmul 0.5. ठीक आहे. आज आपण संख्येचा घन, ghanmul, वर्ग, vargamul काढायला बघितलं. संख्या मग ती अपूर्णांकातली असू दे, दशांश अपूर्णांकातली असू दे, व्यवहारी अपूर्णांकातली असू दे, साधी नैसर्गिक संख्या किंवा पूर्णांक संख्या असू दे, आपण त्याचे घन सोप्या सोप्या पद्धतीने डुप्लेक्स मेथडने असेल किंवा एकक स्थानी 5 असतानाचे असेल, अशा पद्धतीने बघितले. ह्याच्यावरचे काही गणित आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्याला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता. धन्यवाद.